सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
उत्तर प्रदेशाच्या काँग्रेस प्रवक्ताच्या वक्तव्याचा निषेध करत थेट काँग्रेस भवनाला लिंबू मिरचीच्या अन केळं बांधत भाजपने अनोखं आंदोलन केलंय. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या एअर स्ट्राईकचा फटाके फोडत कौतुक करत जल्लोष साजरा केलाय. या अनोख्या आंदोलनाने शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं होतं. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम येथे पर्यटकांना दहशतवाद्यांनी हल्ला करत ठार केले होते. त्यानंतर उत्तर प्रदेशच्या काँग्रेस प्रवक्त्याने भारताने घेतलेले राफेल विमान लिंबू मिरच्या बांधण्यासाठी ठेवले आहे का, असा सवाल उपस्थित करत निषेध नोंदविला होता. मध्यरात्रीच्या सुमारास भारतीय सैन्याने राफेलच्या माध्यमातून एअर स्ट्राईक करत दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर दिलंय. त्या प्रवक्त्याच्या वक्तव्याचा धुळ्यात भाजपाने समाचार घेत थेट काँग्रेस भवनाला लिंबू मिरच्या अन केळ बांधत काँग्रेसच्या प्रवक्त्याचा निषेध नोंदविलाय. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, किशोर चौधरी, रमेश करणकाळ, मयूर सूर्यवंशी, पप्पू दापसे, पवन जाजू यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बावीस एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय नागरिकांना त्यांच्या बायका मुलांच्या सह त्या ठिकाणी हल्ला केला आणि माणसांना विचारलं, तुम्ही हिंदू आहात की मुसलमान? आणि हिंदू आहेत म्हणून त्यांचे कपडेही उतरवले, त्यांची सुनता बघितली आणि हे मुसलमान नाहीत म्हणून हिंदू धर्मीय आहेत म्हणून अशा सव्वीस ते अठ्ठावीस लोकांना त्यांनी क्रूर हत्या करून यमसदनाला पाठवलं. त्या महिलेला विचारलं, त्या महिलेने एका महिलेने सांगितलं, दुबे नावाच्या महिलेने, की माझ्या पतीला मारत आहात, मला पण गोळ्या मारा. त्याने सांगितलं की modi को जाके बोलो हमने क्या किया है. आणि modi साहेब सौदी अरेबियाचा दौरा आटपून भारतामध्ये परतले आणि त्या दिवसापासून त्यांनी घेतलेला विडा होता, मैं फिर से अंदर घुस के इसका बदला लूंगा. परंतु ही सगळी व्यूहरचना करत असताना सव्वीस ते सत्तावीस तारखेला काँग्रेसच्या एका उत्तर प्रदेशच्या प्रवक्त्याने राफेल तुमचे पूजा करायला ठेवलेले आहेत म्हणून निंबू आणि मिरच्या हा त्या राफेलला प्रतिकात्मक बांधून त्यांनी या सरकारचा निषेध आणि म्हणजे तुम्ही निंबे मिरच्याच बांधा असा प्रयत्न त्याने केलेला आहे. परंतु तेरा दिवसानंतर सात मेला रात्री एक चाळीस ते एक पन्नासच्या दरम्यान माननीय पंतप्रधान नरेंद्र modi साहेब सौ गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथजी सिंह, एन एस ए डोवाल, तिघ दलाचे प्रमुख बसवून पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केला आणि त्यामध्ये नऊ ठिकाणी अतिरेक्यांच्या याच्यावर हल्ला करून राफेलनेच हल्ला केला आणि त्यांना अनेकांना यमसदनी पाठवलेले. हा बदला आपण घेतलेला आहे आणि हे दाखवून दिलं की आमचा मानवांच्या विरुद्ध नाही, परंतु आतंकवाद्यांना यापुढे कुठेही थारा दिला जाणार नाही, हे जगाला दाखवून दिलेले आहे. ज्याने निंबू मिरच्या बांधल्या त्याच्या काँग्रेस कमिटीला आज आम्ही या ठिकाणी निंबू मिरच्या नव्हे तर त्यांना केळंसुद्धा दाखवलेले आहेत, केळंही बांधलेले आहेत की केळं घ्या आता. आणि हा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेला आहे. हा या ठिकाणी
तीन मिनिटाचा होऊन गेला.
किशोर भाऊ चौधरी, राकेश आपलं मयूर सूर्यवंशी, आमचे
मयूर सूर्यवंशी, पवन जाजू,
पवन जाजू, रमेश करमकार, पिंटू चौधरी, पवन जाजू, नाना ठाकरे, आम्ही या प्रमुख कार्य चंद्रकांत महाजन, आम्ही या ठिकाणी येऊन हा निषेधात्मक केलेला आहे.
सगळे नाव माहिती आहे ना तुम्हाला, मग काय?
आणि आता या बाहेर आम्ही फटाके फोडून आनंदही करू.
जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.